भाजपनं विधानसभेसाठी 125चं लक्ष ठेवल्याची आता माहिती समोर येते. भाजपनं यासाठी आता रणनीती आखायला सुद्धा सुरुवात केली. भाजपनं 125 जागा जिंकून आणण्याचं लक्ष ठेवलंय. राज्यातल्या 50 जागांवर भाजप सहज निवडून येण्याची शक्यता आहे, तर इतर 75 जागांवर विजय मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार. बड्या नेत्यांवर 75 विधानसभेच्या जागा निवडून आणण्याची जबाबदारी दिल्याची माहिती आहे. तर या सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, खरं तर भाजपने एक नवीन मिशन हाती घेतल्याचं पाहायला मिळते. 125 जागा जिंकण्याचा त्यांचा मानस आहे. नेमकी कशा पद्धतीने रणनीती आखण्यात आली आहे?
भाजपचं मिशन 125 पार हे समजून येत आहे आपल्याला सूत्रांकडून. म्हणजे मागच्या निवडणुकांना घेऊन लोकसभा निवडणुकांमधले धडे आणि बरोबरच महाविकास आघाडीचा कॉन्फिडन्स या सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊन एक रणनीती तयार केली गेली आहे, ते म्हणजे भाजपचं 125 पार. ह्याच्यातलं आपण सीट्स डिस्ट्रीब्युशनमधलं बघितलं तर एक असे 50 जागा आहेत जे भाजप सहज निवडून येणार आहेत, पण बाकीचे जे जागा आहेत 75 जे जागा आहेत त्याला घेऊन भाजपने एक जिल्हा एक बडा नेता, म्हणजे एक जिल्हा एक नेता अशी ही रणनीती तयार केली आहे. प्रत्येक जिल्हा जे 75 मधून कॉन्स्टिट्युएन्सीजमधून येत आहे तिथे एक बडा नेता ह्याला अपॉइंट केलं जाणार. ते बडे नेते एक खासदारही असू शकतात, एक युनियन मिनिस्टरही असू शकतात, बरोबरच कोणते राज्यातले मोठे भाजपचे नेतेही असू शकतात. तर असे एक नेता एक जिल्हा अशी ही रणनीती तयार केली गेली आहे. त्या नेत्यांवर जबाबदारी आहे. तिथे सगळी ऑन ग्राउंड प्रोसेस काय आहे, कसलं तिकडचं एक परफॉर्मन्स आणि सध्याची स्थिती आहे तो अहवाल ते केंद्राकडे देणार, अशी ही रणनीती तयार केली गेली आहे. भाजपचं एकदम क्लिअर मोटो आहे यावेळेस, ते म्हणजे ऑन ग्राउंड राहणं, कारण की ऑन ग्राउंडच.
उर्वशी, त्यामुळे या सगळ्या रणनीतीचा आता भाजपला कितपत फायदा होतो हे आगामी निवडणुकांमधून समोर येईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.